नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रावण उमाकांत काष्टे. मी आता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. आमच्या शाळेमध्ये एक ग्रंथालय झालेलं आहे. मी त्या ग्रंथालयामधून हे पुस्तक घेतलेले आहे. या पुस्तकाचे नाव आहे पिंकू आणि सोनू. या पुस्तकाचे लेखक आहे शायम शायम यस. या पुस्तकाची किंमत आहे फक्त फक्त 100 रुपये. मी तुम्हाला पुस्तकाची थोडक्यात माहिती सांगणार आहे. एके दिवशी एक हत्ती होता. ते खूप उपाशी पोटी होता. त्याला एके दिवशी क्रिकेट खेळायला जायचे होते आणि क्रिकेट खेळायला जायचे असले की त्याने ते ते ड्रेस केला आणि बॅट घेऊन जाऊच लागले की तिथे एक त्याला माकडे दिसले आणि ते म्हणाले, चला आपण क्रिकेट खेळू. आणि ते मग गेले आणि ते ते गेल्यानंतर त्यांनी क्रिकेट खेळात त्या त्या हत्तीच्या तोंडाला बॉल लागला होता आणि ते त्याच्या गालाला लाल झाले होते. लाल झाल्यानंतर ते ते गाल सुजला आणि ते ते माकड म्हणाले का माझा गाल सुजला आणि ते ते डॉक्टरकडे गेले आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर ते म्हणाले, अरे अरे, हे काय तुझ्या याला लागले? आणि ते निघाले आणि त्या डॉक्टरने त्याला पाहिले की याच्यात काहीतरी आहे, याच्यात काही असलेच तर ते ते आपण हे करूया. ते माकडं गेले आणि ते म्हणाले, आपल्या पिंकूला काय झाले रे? सोनू म्हणाला, अरे पिंकूला तर लेच लागले असतील. मग ते हत्ती बाहेर आला आणि ते म्हणाला, जा माझा औषध गोळ्या घेऊन ये. सोनू म्हणाला, तुला किती पैसे लागले? पिंकू म्हणाला, मला 100 रुपये लागले. आणि ते सगळेजण गेले आणि सगळे जण गेल्यानंतर औषध ते आणायला गेल्यानंतर ते म्हणाले, आपण एखादी आयडिया सुचवलीस तर. पिंकू म्हणाला, आपण जर त्यांना म्हणलेस तर 200 रुपये लागले. ते त्या दोन शंभर शंभरच्या चिल्लर सांगितल्या त्या डॉक्टरनी आणि आपण त्याच्यातले 100 रुपये घेतलेच तर. आणि डबल मग दुसऱ्या दिवशी ते तसेच क्रिकेटला खेळायला गेले आणि डबल एके दिवशी त्या सोनूला लागले होते. पिंकू म्हणाला, तुला थोडेफार लागले, तू डॉक्टरकडे कशाला जातोस? मी तुझी तब्येत बराबर करेल ना. ते सोनू म्हणाला, नाही नाही रे, जमणार नाही, मला तर डॉक्टरकडेच न्यावा लागेल. ते म्हणाला. सोनू म्हणाला, तुला ए पिंकू, तुला तर त्या डॉक्टरकडे नेलं होतंच ना? ते पिंकू म्हणाला, अरे मला तर खूप लागले होते, तुला काय लागलेच नाही.
ते म्हणाला, अरे मला लागले. तू सोनू म्हणाला, मला लागले नाही, पण ते खावण जर मला जर खूप मोठे झाले तर? सोनू म्हणाला, पिंकू म्हणाला, हां, पण एक एक चॅलेंज देऊ आपण. ते जर खावण जर मोठं झालं तर तू मला 100 रुपये दे, नाही जर झालं तर मी तुला 100 रुपये देतो. मग तसेच 4-5 दिवस होऊन गेले आणि एके दिवशी त्या सोनूचे खावण मोठे झाले होते आणि ते सोनू पचक्यात पडला आणि पचक्यात पडल्यानंतर ते म्हणाले, अरे यार, आपण जर लावले नसते तर किती चांगले झाले असते. ते सोनू म्हणाला, हां. सोनू म्हणाला, दे चाल माझे 100 रुपये. ते पिंकू म्हणाला, हां, आता आपण डॉक्टरकडे जाऊ सर्वजण आणि या पिंकूला इथं सोडू ते, कारण की ते खोटारडा आहे. त्याला वाटले की याचं घरीच बरं होईन आणि मला डॉक्टरकडे न्यावं लागेल. तेवढ्यात तिकून ते सोनू, पिंकू ते सगळेजण आले आणि ते म्हणाले, अरे सोनू, तुला काय तुझं खावण तर लयच मोठं झालं. हत्ती म्हणाला, हा, म्या उगीच्या उगीच चॅलेंज लावली. अरे तूच तर पचक्यात पडला, तो कशाला लावली? त्या पिंकूला वाटले की आपण लावली नसली तर त्याने आपले 100 रुपये कशाला घेतले असते? आणि ते सगळेजण गेले आणि ते म्हणाले, अरे अरे पिंकू, तूच आता फसक्यात पडला, जा तू आता घरी जा, आम्ही मस्त क्रिकेट खेळतो. ते पिंकू म्हणाला, मला बी खेळू द्या ना. ते म्हणाला, नाही नाही, आता तुला नाही खेळू देणार, तू आम्हाला नुसतंच म्हणतो की तुम्ही घरी राहा, मी डॉक्टरकडे जातो. म्हणून ते त्यांच्या संग खेळत नव्हते. ते सगळेजण क्रिकेट खेळू लागले. नंतर ते एका सोनूने त्या मॅच हाणली आणि छक्के हाणले आणि ते म्हणाले, मी जिंकलो, मी जिंकलो, असे म्हणत म्हणत त्या पिंकूकडे गेला आणि ते पिंकू म्हणाला, मला तुम्ही काय खेळू दिलं नाही, माझ्याकडे कशाला आला? सोनू म्हणाला, आम्ही तर वाटातून जाऊ लागलो ना. हां, सोनू म्हणाला, हां. पिंकू म्हणाला, हां, पण तू तू माझ्या घराकडेच कोण वरडू लागला? एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.